शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या समवेत शिक्षक समन्वय संघाचा संवाद झालेला आहे. आंदोलनासंदर्भात पुढील दिशा लवकरच समजणार आहे. नेमकी काय संवाद झालेला आहे याविषयी आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर तसेच आंदोलनकर्ते शिक्षक यामध्ये प्रामुख्याने दीपक कुलकर्णी सर यांचा संवाद शिवसेनेचे जे विविध कार्यकर्ते आहे यामध्ये प्रामुख्याने जे एकनाथजी शिंदे, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची जी शिवसेना आहे या शिवसेनेचे जे पदाधिकारी आहे यांच्या मार्फत हा संवाद झालेला आहे. काही स्थानिक पदाधिकारी असतील, आमदार असतील यांच्यामार्फत हा संवाद झालेला आहे. तर या संवादातील महत्त्वाचे ज्या मुद्दे आहेत यामध्ये प्रामुख्याने शालेय शिक्षण मंत्र्यांकडून या आंदोलनाची माहिती घेण्यात आली. आंदोलनकर्त्यांच्या तब्येतीविषयी देखील चौकशी त्या ठिकाणी झालेली होती आणि मग शिक्षकांकडून ही मागणी करण्यात आलेली होती की शालेय शिक्षण मंत्र्यांकडून हे सांगण्यात आलं की जे घोषणा केलेली आहे सभागृहामध्ये या घोषणेचे मिनिट्स असतात आणि या मिनिट्स वाटलंच तर मी तुम्हाला ते देतो, म्हणजे मिनिट्स सुद्धा देणार आहे. शालेय शिक्षण मंत्री यांच्याकडून मिनिट्स देण्यासंदर्भात देखील माहिती देण्यात आलेली आहे. कारण त्यांच्याकडून हे पण सांगण्यात आलेलं होतं की हा निर्णय जो आहे ही घोषणा सभागृहामध्ये झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही पद्धतीचा संशय वगैरे मनामध्ये काही ठेवू नका, मनामध्ये संभ्रम ठेवू नका, कारण ही घोषणा सभागृहामध्ये झालेली आहे आणि ही घोषणाची अंमलबजावणी करावीच लागते आणि तसं जर केलं नाही तर त्या विरुद्ध जी आहे ती कारवाई होत असते, अवमान होत असतो. तर त्याच्यामुळं त्या संदर्भात जी घोषणा झालेली आहे त्याचा देखील इतिवृत्तांत मी माझ्याकडे आल्यानंतर देतो. तसेच टप्पावाढीचा जो प्रस्ताव आहे तो तयार करण्यात आलेला होता आणि तो वित्त विभागाने त्या संदर्भात थोडीशी माहिती मागवलेली आहे आणि ती माहिती देण्याचं काम हे सुरू आहे आणि ती माहिती दिल्यानंतर त्याच मंत्रिमंडळ बैठकीत हा शासन निर्णय जो आहे तो निर्गमित होणार आहे. ही देखील माहिती त्यामध्ये शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी दिलेली आहे. तर यामध्ये शिक्षक समन्वय संघातील जे दीपक कुलकर्णी सर आहे यांच्याकडून विचारणा झाली की सोमवारी आणि मंगळवारी जी cabinet meeting होईल यामध्येच आपण हा शासन निर्णय जो आहे तो आणण्याचा आपण प्रयत्न करावा. तर त्याविषयी सुद्धा त्यांनी सांगितलं की मी शासन निर्णय हा जेव्हा ही माहिती येईल त्यावेळेस मी लगेच तुम्हाला हा शासन निर्णय जो आहे तो पूर्ण होईल, कारण परिपूर्ण प्रस्ताव जो आहे तो त्या मंत्रिमंडळ बैठकीपुढे ठेवावा लागतो. तर अर्थ विभागाने जी माग-, मागितली होती ती मी देतो आणि मागवलेली पण आहे आणि ती झाल्यानंतर तुम्हाला हा शासन निर्णय मी देतो. परंतु यामध्ये सोमवारीच सा देईल किंवा सात तारखेलाच होईल असा मी तुम्हाला शब्द देत नाही, कारण मग परत तुम्ही म्हणाल की सात तारखेचा शब्द दिला होता, तर आपल्याकडं आचारसंहिता लागण्याकरिता थोडासा वेळ आहे. त्या आचारसंहिता लागण्यापूर्वी आपल्या दोन ते तीन कॅबिनेट होणार आहे, दोन ते तीन मंत्रिमंडळ बैठकी या होणार आहे. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तुम्हाला मी हा शासन निर्णय जो आहे तो निर्गमित करून देणार आहे आणि ते देत असताना तो तुम्हाला मी शासन निर्णय कधी जरी काढला तरी देखील तो तुम्हाला जून दोन हजार चोवीस पासूनच लागू राहणार आहे. हे देखील प्रकर्षाने शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी त्या ठिकाणी या चर्चेदरम्यान संवादादरम्यान सांगितलं की तुम्हाला जरी यामध्ये सात या सोमवारी मंगळवारी जरी ती प्रस्ताव समोर आला नाही, परंतु या दोन तीन मंत्रिमंडळ बैठकीमध्ये जेव्हा तो प्रस्ताव येईल तर त्यामध्ये मी तुम्हाला जून पासून हे अनुदान जे आहे ते देणार आहे. आणि याआधी सुद्धा हे अनुदान मी दिलेलं आहे. याच्यापेक्षा मोठा टप्पा हा आपल्या शासनाने दिलेला आहे शिंदे फडणवीस सरकारकडून आणि अजितदादा पवार यांचं जे आता सध्या सरकार आहे तुम्हाला हा दुसरा टप्पा देखील मी देणार आहे असे देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर दोन तीन मंत्रिमंडळ बैठकीत त्याच्यामध्ये हा निर्णय होईल. त्यानंतर पुन्हा शिक्षक समन्वय संघाचे जे समन्वयक आहे माननीय कुलकर्णी सर यांच्याकडून प्रचलित विषयी माहिती विचारण्यात आली की या शासन निर्णय जो आपण करणार आहात तर यामध्ये आपण आम्ही तुमच्या शब्दाला मान देतो, कारण याआधी सुद्धा आपण हा निर्णय दिलेला होता टप्पावाढ, तर आम्हाला एक विश्वास आहे आपल्या शब्दाखातर हा निर्णय जरी आपण करणार आहात तर यामध्ये या शासन निर्णयामध्ये आपण प्रचलित हा शब्द टाकून द्यावा, म्हणजे दरवर्षी आम्हाला आंदोलन करण्याची गरज पडणार नाही, तर प्रचलित शब्द टाकूनच शासन निर्णय करण्यात यावा अशी देखील माहिती त्या ठिकाणी या संवादादरम्यान जे दीपक कुलकर्णी सर आंदोलनकर्ते ज्यांनी उपोषण केलेलं आहे यामध्ये गजानन खैरे सर असतील, जोजारे सर असतील, इतर सर्व जे शिक्षक आहे या शिक्षकांकडून हे जे आंदोलन सुरू आहे तर या सर्व शिक्षकांकडून ही माहिती घेण्यात आलेली होती की प्रचलितनुसार हा टप्पा देण्यात यावा. तर त्यावेळी शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की या संदर्भात हा निर्णय झालेला आहे, तुम्ही बदलू शकत नाहीये प्रचलित संदर्भातील जो काही निर्णय झालेला आहे, परंतु मी तुम्हाला हा शब्द देतो की मी आतापर्यंत प्रत्येक वर्षी तुम्हाला मी टप्पावाढ दिलेला आहे, ही आता याआधी देखील टप्पावाढ दिलेली आहे, आता हा दुसरा टप्पा मी देत आहे, त्यामुळे अशीच दरवर्षी मी तुम्हाला हा टप्पावाढ देत राहणार आहे. हे देखील शालेय शिक्षण मंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की दोन टप्पे दिलेले आहे, मी स्वतः दिलेले आहे. म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असताना याआधी एक टप्पा दिलेला आहे आणि आता दुसरा टप्पा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या या सरकारमध्ये हा दुसरा टप्पावाढ मिळणार आहे. तर दरवर्षी मी हा टप्पावाढ अशीच पुढे देत राहणार आहे असं देखील त्या विषयावरती शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर या संदर्भात हा संवाद शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत झालेला आहे. यावेळी शिवसेनेचे जे काही पदाधिकारी होते त्यांनी देखील शालेय शिक्षण मंत्र्यांना संबंधित या आंदोलनाची आढावा दिलेला होता, माहिती दिलेली होती. त्यांचा देखील संवाद त्या ठिकाणी झालेला आहे. काही आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते. आमदार असतील, काही प्रमुख पदाधिकारी असतील, प्रमुख कार्यकर्ते असतील, या जे शिंदे गटाची जी शिवसेना आहे यांच्यातर्फे या ठिकाणी मध्यस्थी करण्यात आलेली होती. थेट संपर्क आंदोलन स्थळावरून थेट शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत संवाद हा करून दिलेला होता आणि त्या ठिकाणी जे पदाधिकारी उपस्थित होते शिंदे गट शिवसेनेचे, तर त्यांनी शिक्षण मंत्र्यांना ही विनंती केलेली आहे की आपण हा लवकरात लवकर निर्णय करण्यात यावा. त्यामुळे आता पुढील दिशा काय असणार आहे, शिक्षक समन्वय संघाची पुढील दिशा त्याविषयी देखील माहिती आल्यानंतर ती पण माहिती बघणार आहोत. या पद्धतीने शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर आणि शिक्षक समन्वय संघातील जे समन्वयक सर्व उपोषणकर्ते जे समन्वयक आहे यांच्या तर्फे यांची थेट संवाद आता शालेय शिक्षण मंत्र्यांसोबत झालेला आहे. शासन निर्णय हा जी माहिती मागवलेली आहे ती माहिती आल्यानंतर लगेच शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे अशी आता माहिती समोर येत आहे. आणि तसंच जी विधानसभा विधान परिषदेमध्ये म्हणजेच सभागृहामध्ये जी घोषणा केलेली होती तर ती त्या घोषणेचे सुद्धा इतिवृत्त जे आहे ते देण्याचा देण्यात येणार आहे. आता दरवर्षी प्रचलित विषय माहिती मागवल्यानंतर त्यांनी सांगितलं का दरवर्षी आतापर्यंत मी हा टप्पावाढ तुम्हाला दिला आहे, तर याच पद्धतीने इथून पुढे पण टप्पावाढ मी देईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि शिक्षक शिक्षक समन्वय संघातील समन्वयकांनी सुद्धा हीच अपेक्षा व्यक्त केलेली होती की याआधी आपण दिलेला आहे, मोठी टप्पावाढ दिलेला आहे, तर त्यामुळे आपण हा टप्पावाढ देऊ शकतात, हीच आमची एक अपेक्षा आहे. तर याविषयी शालेय शिक्षण मंत्र्यांनी आणि जे सर्व पदाधिकारी आहेत त्यांनी देखील सांगितलं की आपण निश्चिंत राहा, आम्ही आपले हे प्रश्न सोडवण्याकरिता यामध्ये आहोत, तर आपले निश्चित हे प्रश्न सोडवले जाणार आहे. त्यामुळे आता शिक्षक समन्वय संघाची जी काही पुढील भूमिका आहे ती देखील जेव्हा समन्वयक ती भूमिका स्पष्ट करतील त्याची देखील माहिती आपल्याकडे आल्यानंतर ती देखील माहिती आपण पुढे बघणार आहोत.